हा अमृत ज्यूस घेत होते. मला त्रास असा होता की मला मणका माझा खूप दुखत होता. मी एक शिलाईचं काम करत असल्यामुळे, शिलाईच्या कामामुळे खूप खूप कामाचा वर्कलोड असल्यामुळे तब्येतीकडे लक्ष नव्हतंच माझं. पण मणक्याचा त्रास सुरू झाल्यानंतर मला हे औषध जस्ट मला सजेस्ट केलं सुरेखा माने मॅडमनी. मग त्याच्यानंतर मी औषध घेतल्यानंतर माझे मल्टिप्लाय प्रॉब्लेम जे होते, मणका तर माझा दुखत होताच, पण त्याच्यानंतर माझ्यामध्ये कॅल्शियमची कमतरता होते, परत ना रक्त कमी होतं आणि मूळव्याधचाही त्रास होता. ते मल्टिप्लाय प्रॉब्लेम जे होते ना, ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. जे माझे सांधेसुद्धा खूप दुखत होते की तेही आता कमी झालेले आहेत. तर असा हा छान असा रिझल्ट आपल्याला अमृत ज्यूसने मिळालेला आहे. हे अमृत ज्यूस व्हायला नाव दिलेलं आहे, खरंच अमृतच आहे. सगळ्यांनी ते घ्यावं आणि सगळ्यांनी त्याचा रिझल्ट घ्यावा आणि सर्वांना त्याच्याबद्दल माहिती पण द्यावी. हे छान काम आपल्याला छान प्लॅटफॉर्म.